आणि एक दिवस मॅनेजरनी मला केबिनमध्ये बोलवलं आणि मला सांगितलं की चोथाणी, तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही, you are fired. परिस्थिती अशी आली की मी अक्षरशः 2 दिवस नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर उपाशी बसलो. फक्त पाण्यावर मी 2 दिवस काढले. मुकेश चोथाणी अगोदर पण तोच होता, मुकेश चोथाणी आज पण तोच आहे. पण हा जो फरक पडला आहे हा त्या पैशामुळे पडला आहे. आणि पैसा जर असला तर तुम्ही तुमच्या सगळ्या इच्छा, तुम्ही सगळे तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. आणि या जीवनाच्या रंगमंचावर कठपुतल्यासारखं जे आयुष्य मी व्यतीत केलं, कधी पैशासाठी हॉटेलमध्ये वेटर झालो, हॉटेलमध्ये कामं केली, कुठंतरी नाटकाचा वेडा असल्यामुळे नाटकात रात्री कामं केली, मॉडेलिंगमध्ये स्वतःचं नशीब आजमायचा प्रयत्न केला, कधी कंपन्यांमध्ये कामं केली. अशा वेगवेगळ्या ठिकाणी कामं करण्यामागचा उद्देश एकच होता की पैशासाठी वेडेपण होतं. आणि आज माझ्या आयुष्याच्या रंगमंचावर जे मी दुःख भोगलीत आणि त्याच्यापासून मी काही जे शिकलो ते तुमच्यासमोर प्रस्तुत करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभा आहे. आणि आज लोकांच्या सांगण्यानुसार, लोकांच्या म्हणण्यानुसार मी एक यशस्वी गुंतवणूक सल्लागार आहे. पण माझ्या आयुष्यात मी काय हाल अपेष्टा सहन केल्या आणि त्याच्यापासून मी काय शिकलो आणि याच्यापासून तुम्ही काय बोध घ्यावा हे सांगण्यासाठीच मी आज तुमच्यासमोर आहे. नमस्कार, मी मुकेश चोथाणी, गुंतवणूक सल्लागार. तर लहान वयातच आईचं देहांत झाला आणि कुठंतरी टीव्हीमध्ये मी ऐकलं होतं. घरात मी छोटा होतो, म्हणजे घरात सगळ्यात मोठा मी, माझ्या मागे 4 भाऊ बहीण. आणि सगळ्यांचं म्हणणं असं होतं की बा 2-3 वर्षांनी मुलाचं लग्न करून द्या. पण मला शिकण्याची हौस होती आणि त्याच्यामुळे मी नाही म्हटलो. आणि त्याच्यानंतर मग वडिलांनी मुलाबाळांचा सांभाळ व्हावा यासाठी दुसरं लग्न केलं. आणि कुठंतरी टीव्हीमध्ये ऐकलं होतं की ज्यावेळेस आई दुसरी येते ना त्यावेळेस बाप तिसरा होतो. मला त्या विषयात जायचं नाही आहे. परंतु नंतर कामानिमित्त वडील गुजरातला गेले आणि मी नाशिकला राहिलो. माझे भाऊ बहीण सगळे तिथं गेले. मी इथं एकटा चुलतीजवळ राहायला लागलो. चुलतीचं घर 10 बाय 10, त्याच्यात त्यांची 4 मुलं, नवरा बायको आणि त्याच्यात भरीस म्हणून मी. आणि ते काही असे सुखवस्तू नव्हते.
आणि मग काय करायचं, हातात डिग्री, हातात सगळं असूनसुद्धा नोकऱ्या मिळत नव्हत्या, रोजगार मिळत नव्हता. आणि कुठं काम मागायचं तर म्हणायचे झाडू काढा, हे करा, पिऊन व्हा. आणि कुठंतरी मला स्वतःला माझ्या आयुष्याची लाज वाटायची, करायचं काय. म्हणून मी हॉटेलमध्ये लागलो की दोन वेळचं जेवण तरी मिळेल. मग हॉटेलमध्ये काम करायचं, संध्याकाळी नाटक करायचे, कधी जमेल तर मॉडेलिंग करायचं. आणि त्यावेळेस मी LLBला शिकायला होतो, तर सकाळी कॉलेजला LLBला कॉलेजला जायचं. पण नंतर नाटकाचं वेड आणि नोकरी याच्यात काही मेळ साधता आला नाही, म्हणून हॉटेलची नोकरी गेली आणि कामच मिळेना. आणि मित्रांनो, परिस्थिती अशी आली की मी अक्षरशः 2 दिवस नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर उपाशी बसलो. फक्त पाण्यावर मी 2 दिवस काढले, कोणी कामच देईना, करावं काय कळत नव्हतं. आणि सगळं असूनसुद्धा काहीच नाही. आणि ज्यावेळेस खिशात पैसा नसतो ना, त्यावेळेस लोक तुमची लायकी काढतात. आणि आपली लायकी जोपर्यंत आपण बनवत नाही, आपली लायकी आपल्याला जोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत लोक आपली लायकी काढतच असतात. मला माझी लायकी माहिती होती, मला माहीत होतं मला काय करायचं. मी फार मोठी स्वप्न बघायचो. आणि आयुष्यात दोन लोक आपल्याला नेहमी रस्ता दाखवतात, एक तुमचे आई वडील आणि दुसरे तुमचे गुरुजन आणि तुमचे शिक्षक आणि तुमचा सल्लागार. आई वडील माझ्यापासून दूर गेले आणि शिक्षकांनी माझ्यावर जे संस्कार केले, गुरुजनांनी जे माझ्यावर संस्कार केले, ज्या सल्लागारांनी मला सांगितलं त्यांचा सल्ला मानून मी इन्शुरन्सची एजन्सी घेतली, विमा एजंट झालो. आणि असं वाटलं की आता बऱ्यापैकी पैसा मिळेल. परंतु ज्यावेळेस विम्याची एजन्सी घेतल्यानंतर, आता मी स्वतः गुजराती असल्यामुळे पंचवटीला गुजराती लोक जास्त राहतात, तर मी नाशिक रोडवरून सायकलवर रोज 16 किलोमीटर मी पंचवटीला यायचो. कशासाठी? तर लोकांनी विमा घ्यावा म्हणून. परंतु जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की लोक तुमची लायकी काढतात, आणि मी पंचवटीला आल्यानंतर लोक अशा नजरेने बघायचे जसं काय एखाद्या भिकाऱ्याला बघितलं. लोक असे तोंड फिरवायचे जसं काय हा कुठं आला आपल्यासमोर. आणि त्याच्यामुळं मनाजोगता काही विम्याचा व्यवसाय झाला नाही. आणि एक दिवस मॅनेजरनी मला केबिनमध्ये बोलवलं आणि मला सांगितलं की चोथाणी, तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही, you are fired.
तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही. हे एवढं सोपं काम तुम्हाला जमत नाही तर तुम्ही आयुष्यात काय करणार? आणि ज्या पद्धतीने ते मला बोलले, मला इतकं खजील झालं, इतकं अपमानित मी झालो. बाहेर आल्यानंतर मी नक्की केलं की आपल्याला आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं. आणि मी मनाशी खुणगाठ बांधली, निश्चय केला की मी काहीतरी करून दाखवेन. मी माझ्या स्वतःला कमिटमेंट केली. दोन गोष्टी असतात, एक प्रॉमिस ज्याला आपण वचन म्हणतो आणि दुसरं ज्याला आपण प्रतिबद्धता म्हणतो, ज्याला कमिटमेंट हा शब्द आहे. वचन आपण तोडू शकतो, पण जी प्रतिबद्धता तुम्ही स्वतःशी घेता, तुमच्या कुटुंबाबरोबर घेता, ती प्रतिबद्धता तुम्ही कधीच तोडत नाही. आणि कुठंतरी आपण एखाद्या पिक्चरमध्ये तो डायलॉग पण ऐकला आहे सलमान खानच्या तोंडातून की जब मैंने एक बार कमिटमेंट कर दिया तो मैं अपने आप की भी नहीं सुनता. आणि ही कमिटमेंट मी माझ्या स्वतःशी केली की मी आता काहीतरी करून दाखवेन. दरम्यानच्या काळात लग्न झालं, परंतु लग्नानंतर सुद्धा 18 विश्व दारिद्र्य माझ्या डोळ्यासमोर. आणि मला सांगायला बिलकुल लाज वाटत नाही की मी माझ्या बायकोला एक हनीमूनचं सुद्धा मी देऊ शकलो नाही, कारण पैसे नव्हते. हे ज्यावेळेस मला असं लाजीरवाणं वाटायला लागलं त्यावेळेस मी निश्चय केला की आता आपण वेगळं काहीतरी करायचं आणि पैसा प्रचंड कमवायचा. आणि ह्या दृष्टीने मी गुंतवणूक सल्लागाराची व्यवसाय सुरू केला. माझ्याबरोबरचे इतर जे लोक होते जे हाच व्यवसाय करत होते, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन तो मंच स्थापन केला, ज्याला नाशिकमध्ये गुंतवणूक प्रतिनिधी विकास संस्था असं आम्ही नाव देतो. आणि ज्यावेळेस हा मंच स्थापन केला 2004 ते 2014च्या दरम्यान, ज्यावेळेस मी अध्यक्ष होतो, मी माझ्या सगळ्या गुंतवणूक सल्लागारांच्या मित्रांना एकच गोष्ट सांगितली की आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट असेल, पूर्ण जगात जर महत्त्वाची गोष्ट असेल तर त्याला आपण प्रेम म्हणतो. पण हे प्रेम तेव्हाच मिळतं ज्यावेळेस त्या प्रेमाचा तुमच्यावर विश्वास असतो. आणि विश्वास ज्याला आपण ट्रस्ट म्हणतो, ही ट्रस्ट फार मोठी गोष्ट आहे. आणि हा ट्रस्ट आपण लोकांचा, गुंतवणूकदारांचा कसा मिळवू शकतो याच्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागेल. आणि मग त्याच्या रिलेटेड वेगवेगळे कोर्सेस हे माझ्याबरोबर इतर माझ्या सहकाऱ्यांनी आम्ही केले. आणि नाशिकमध्ये आम्ही अतिशय चांगले अकॅडमिकली क्वालिफाईड अशी गुंतवणूक सल्लागारांची संस्था तयार केली आणि ज्यात 2013मध्ये हैदराबादमध्ये पूर्ण भारतातले जितके वरिष्ठ वित्तीय सल्लागार होते, गुंतवणूक सल्लागार होते, त्यांच्यासमोर ॲज अ अध्यक्ष म्हणून आमच्या संस्थेला 2013चा MDRT 13चा अवॉर्ड मिळाला, जो माझ्यासाठी फार मोठा. आणि त्याच्यानंतर जे नाव झालं त्याच्यानंतर मित्रांनो मी मागे वळून बघितलं नाही. नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईला सगळ्या ठिकाणी माझे ऑफिसेस टाकले, सगळ्या ठिकाणी मी जागा विकत घेतल्या आणि जगातली जितकी ऐशोआरामाची सुखसाधनं आहेत ती सगळी मी माझ्या कुटुंबाला द्यायचं नक्की केलं. त्याचं कारण असं होतं की रेल्वे स्टेशनवर 2 दिवस मी ज्यावेळेस उपाशी होतो ना, त्यावेळेस मला त्या पैशाची किंमत कळाली. मी जरी आयुष्यात काही घेतलं नाही, पण मी नक्की केलं होतं की माझ्या कुटुंबाला मी सगळे सुख देईन. आयुष्यात एक गोष्टच आहे मित्रांनो, पैशाचं महत्त्व ज्याला कळतं ना तो पैसा कधीच कमवण्याचं सोडत नाही. आणि पैसा अशाच लोकांच्या मागे येतो की जे त्या पैशाच्या मागे असतात. मुकेश अंबानी किंवा जितके सक्सेसफुल आहे, वॉरन बफेट आहे, जितके सक्सेसफुल लोक आहे, पैसा सगळ्यांजवळ आहे. रतन टाटा आहे, बिर्ला आहेत, पण सगळे पैशासाठीच काम करतात. मग आपण पैशासाठी काम केलं तर काय वाईट आहे? याचा अर्थ असा नाही की पैसा सर्वस्व आहे, परंतु आयुष्यात सर्वस्व जर तुम्हाला पाहिजे असेल, सगळ्या गोष्टी पैशाने विकत घेता येतात. आणि पैसा असला तर सगळे लोक तुम्हाला सलाम करतात. जे लोक एक भिकारी म्हणून किंवा एक वेगळ्या कुत्सित नजरेने मला बघायचे, आज तेच लोक मला मानमर्तब देतात, तेच लोक माझा सत्कार करतात, तेच लोक मला आदराने बोलवतात. मुकेश चोथानी अगोदर पण तोच होता, मुकेश चोथानी आज पण तोच आहे. पण हा जो फरक पडला आहे हा त्या पैशामुळे पडला आहे. आणि पैसा जर असला तर तुम्ही तुमच्या सगळ्या इच्छा, तुम्ही सगळे तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. की तुमची पॉझिटिव्ह थिंकिंग पाहिजे, पॉझिटिव्ह ॲक्शन पाहिजे, तरच पॉझिटिव्ह रिझल्ट येतील. आणि हा जो पैसा तुम्ही आज जो कमवताय किंवा जो कमवणार आहे तो पैसा तुम्ही साचवा, तो पैसा कसा वाढेल याचा विचार करा आणि जरूरत पडली तर एखाद्या चांगल्या गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला पण द्या आणि पैशाचं महत्त्व समजून घ्या, पैशाचं महत्त्व लोकांना सांगा. एवढंच माझं आज या निमित्ताने तुमच्यासमोर सांगणं आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.